नमस्कार मित्रांनो, दक्षिणेत पंधरा ऑक्टोबरला स्थिरावलेला ईशान्य मान्सून अखेर देशातून निघून गेला, तर राज्यात थंडी कमी राहण्याचा अंदाज आहे. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पुढील आठवड्यातील तीन दिवस ढगाळ वातावरणासह अगदी किरकोळ पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. नैऋत्य मान्सूनचे देशात तीस मे दोन हजार चोवीसला आगमन झाले होते. तर पंधरा ऑक्टोबरला नैऋत्य मान्सूनचे देशात मान्सूनने देशाचा निरोप घेतला असून त्याच दिवसापासून ईशान्य मान्सूनच्या नावाने दक्षिण भारतातील चार राज्यांमध्ये मान्सून स्थिरावला होता. अखेर सोमवारी ईशान्य मान्सूनने देशातून काढता पाय घेतला. त्यामुळे देशात दहा दिवसांपासून किमान तापमानातील चढ उतार सहित दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ अशा तेहतीस जिल्ह्यांमध्ये माफकच थंडी जाणवली. तर कोकण, खानदेश, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर अशा तेरा जिल्ह्यांना मात्र थंडीचा प्रभाव विशेष जाणवला नाही. पुढील दहा ते बारा दिवस म्हणजेच सहा फेब्रुवारीपर्यंत किमान तापमानात दोन ते तीन अंशाने वाढ होऊन थंडी अजून का कमी होण्याची शक्यता जाणवते. परंतु एका पाठोपाठ मार्गस्थ होणाऱ्या पश्चिमी सजा संजावातावामुळे अजूनही फेब्रुवारीमध्ये थंडीची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून थंडी कायमची गायब गायब झाली असे समजू नये, असे देखील हवामान विभागाने स्पष्ट केले. सध्या महाराष्ट्रात पा पावसाची शक्यता नाही, मात्र पुढील आठवड्यात दोन ते तीन दिवस केवळ ढगाळ वातावरण राहून अगदीच किरकोळ पावसाची शक्यता जाणवते, असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला. शनिवारी म्हणजेच एक फेब्रुवारी लातूर, नांदेड, बीड, सोलापूर जिल्ह्यात, तर श रविवारी म्हणजेच दोन फेब्रुवारी कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, अकोला, बुलढाणा, वर्धा, अमरावती, हिंगोली, वाशिम आणि बुधवारी म्हणजेच पाच फेब्रुवारी लातूर, ना नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी किरकोळ पावसाचा अंदाज आहे. संपूर्ण महाराष्ट्रात प्रयत्न प्रत्यावर्तीय चक्रीय वाऱ्यांची स्थिती जाणवत आहे. शिवाय महाराष्ट्र किनारपट्टीवर अरबी समुद्रात पुन्हा दुसऱ्या असलेल्या लंबवर्तुळाकार प्रत्यावर्तीय चक्रीय वाऱ्यामुळे विदर्भ, मराठवाड्यासहित उत्तर महाराष्ट्रात आद आर्द्रता लोटली जाते, त्यामुळे दमट वातावरण जाणवते. हेच प्रत्यावर्तीय चक्रीय विचक्रीय वारे जेव्हा बंगालच्या उपसागरात स्थलांतरित होण्याच्या शक्यतेमुळे व वेगाने पूर्वेकडून येणाऱ्या आद आर्द्रतेमुळे महाराष्ट्रातील दिलेल्या जिल्ह्यांमध्ये एक, दोन आणि पाच फेब्रुवारीला ढगाळ वातावरणासह किरकोळ पावसाची शक्यता निर्माण झाली, असे हवामान विभागाने सांगितले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.